नमस्कार मंडळी, आज दुर्गेश्वराच्या दर्शनाचा योग आलेला आहे. दुर्गा टेकडीच्या पायथ्याशी असलेले हे दुर्गेश्वराचं शिवमंदिर. मंदिराचा नुकताच जीर्णोद्धार झालेला आहे. साधारणतः 40 एक वर्षापूर्वी एका शेतात अतिशय छोट्या अवस्थेत असलेले हे शिवमंदिर कालांतराने इथील मंडळाने, दुर्गेश्वर भक्त मंडळाने त्याचा जीर्णोद्धार केला. भंगलेलं शिवलिंग बदलून पुन्हा नवीन असं शिवलिंग स्थापन केलेलं आहे आणि अतिशय सुंदर असं मंदिर बनवलेलं आहे.